राम जय सियाराम जय सियाराम. सकल हरिभक्त परायण भक्तांना सूचित करण्यात येत आहे की श्री शामराज क्षेत्र गोदाकाठ सायखेडा येथे दिनांक एकोणीस पाच स पंचवीस पासून दिनांक सव्वीस पाच पंचवीस पर्यंत भव्य कीर्तन सोहळा आयोजित केला आहे. या कीर्तन सोहळ्यात महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार आपली सेवा देणार आहे. पहिल्या दिवशी समाधान महाराज भोजेकर, दुसऱ्या दिवशी संदीपन महाराज शिंदे, तिसऱ्या दिवशी बाळकृष्ण महाराज वसंतगडकर, चौथ्या दिवशी समाधान महाराज शर्मा, पाचव्या दिवशी रामरावजी महाराज ढोक, सहाव्या आणि सातव्या दिवशी चैतन्य महाराज देगलूरकर आणि काल्याचं कीर्तन श्री गुलाब महाराज खालकर. अशा प्रकारे हे सर्व कीर्तनकार आपली आपली सेवा देणार. तरी या भव्य कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.
राम सिया राम.